त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल.
तटकरेंना पूर्ण इतिहास आमचाही माहिती आहे, त्यामुळे ह्या याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलू नये. तटकरे थेट बोलावं, त्याची आमची तयारी आहे.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे Mahendra Dalvi, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare यांच्या नादाला लागू नका.
नाही, असं काल भरत शेठचा 62वा वाढदिवस होता, त्यामुळे त्याला अभिनंदन सभा, आभार सभा असा ते सगळा एकंदर कार्यक्रम होता. आम्ही दोन्ही आमदार असो, आमचे मंत्री असतील, योगेशजी असतील, सगळ्यांना लाईन वाक्य एकच होतं की खरं आहे, या रायगडमध्ये तटकरेंनी अनेकांना अनेक वेळा फसवलेत. प्रामाणिकपणे आम्ही यावेळेला त्यांना निवडून दिलं, त्यानंतर आम्हाला पाडण्याचं देखील षडयंत्र रचलं. हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून त्यांचे आता प्रवक्ते त्याला उलट हे सांगतायत Paranjpe, कोण Paranjpe? त्या Paranjpe ची काय लायकी आहे? आम्ही बोलतो दीड दमडीचा Paranjpe असं तर काय वावगं ठरणार नाही आहे. हे पाळलेले सगळे प्राणी आहेत त्यांनी, तटकरेंनी. तटकरे बोलावं याच्यावरती ना, त्रिवार सत्य असेल तर. आणि तटकरे माझं चॅलेंज आहे की अशा एखाद्या व्यासपीठावर आम्ही डिबेटला मी तयार आहे की सत्य काय आहे रायगडवासियांना कळलं पाहिजे. अनेक आरोप प्रत्यारोप त्याच्यावरती आहेत, त्याची खऱ्या अर्थाने प्रवक्ते त्यांनी हे करणं हे उचित नाही आहे. आणि म्हणून कोण Anand Parajpe, दुसरे कोणते प्रवक्ते आहेत ते देखील बोलत आहेत, फिरू देणार नाही, हे करणार नाही आहे, माहीत नाही आम्ही तटकरेजी आहोत. तटकरेंना पूर्ण इतिहास आमचाही माहिती आहे, त्यामुळे ह्या याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलू नये. तटकरे थेट बोलावं, त्याची आमची तयारी आहे.
2029ला आम्ही तटकरे पाडून दाखवा असं त्यांनी म्हटलं.
29/16 आता तटकरे राजीनामा देऊन मैदानात यावं, जर ते निवडून आले तर आम्ही राजकारण संन्यास घेऊ आणि ते पडले तर त्यांनी कुटुंबाने राजकारण संन्यास घ्यावा, हा सल्ला देतो आम्ही त्यांना. काहीतरी बोलून होणार नाही आहे. त्यावेळची ती परिस्थिती होती, आम्ही सगळ्यांनी पराकाष्ठा केलेली आहे आणि त्यांना खरंच निवडून दिलं आहे. हे त्रिवार सत्य आहे, रायगडवासी ते विसरणार नाही आहेत. पण निवडून गेलं तर तीच पुन्हा पुनरावृत्ती ते करणार, ते प्रत्येकाला कमी लेखणार आणि आम्हाला पाडण्यासाठी त्यांनी केलेलं षडयंत्र उघड आहे. ते लपून काय, हे वरिष्ठांना माहीत आहे आणि वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्यांना खरंच मेहनती निवडून दिलं आहे. त्याचं त्यांना भान ठेवावं असं आमचं म्हणणं आहे. आणि हा सगळा जो खेळ आहे भातोडीचा त्यांनी बंद करावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.